नमस्कार, मी Doctor Samadhan Kale, Doctor Samadhan Kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे अर्टिकेरिया, त्याला पित्त उठणे किंवा पित्त उसळणे असे पण म्हटले जाते. तर अंगावर वर्तुळाकार पित्त उठणे त्यास अर्टिकेरिया किंवा चकदाळे किंवा पित्त उठणे असे म्हटले जाते. याचे सौम्य आणि तीव्र स्वरूप असते. हे वारंवार होते. ताप किंवा दमा या आजारामध्ये हे अलर्जीचे लक्षण असते. आता ही जी लक्षणे काय आहेत, तर अंगावर लाल चट्टे उठतात, संपूर्ण अंगावर किंवा काही भागावर चट्टे येतात. आकार टाचणीच्या टोका एवढा असतो किंवा रुपयाच्या नाण्या एवढा पण असू शकतो. त्वचेपासून जरा वर आलेले वर्तुळाकार किंवा अनियमित आणि लालसर असतात. चट्टे काही मिनिटात नाहीसे होतात किंवा तासभर राहतात किंवा ही अवस्था एक ते दोन दिवस किंवा आठवडाभर राहते. चट्टे काही क्षणात नाहीसे होतात, पूर्णपणे बरे होतात, परंतु काही दिवसानंतर पुन्हा येऊ शकतात. घशामध्ये चट्टे आले तर घसा अवरुद्ध म्हणजे घसा बसण्याची शक्यता असते किंवा घसा बंद होतो, बंद होण्याची पण शक्यता असते. आता अर्टिकेरिया म्हणजे पित्त उठणे ह्याची कारणे काय आहेत? एक पहिली गोष्ट म्हणजे अपचन. अपचनामुळे शरीरामध्ये टॉक्सिक भरपूर प्रमाणात वाढले जाते, ते स्किनमध्ये मधून सहजासहजी बाहेर पडत नाही, त्यामुळे शरीर आपल्याला एक सूचना देते, त्यामुळे आपल्याला पित्त उठणे किंवा अर्टिकेरिया ह्याचे वारंवार आपल्याला त्रास जाणवतो. विषारी पदार्थ खाण्यात आल्यानंतर, नंतर विषारी औषधे किंवा विषारी रासायनिक घटक, aspirin, penicillin, serum, quinine, turpentine, morphine याची वार ॲलर्जीमुळे पण होऊ शकते. फूड ॲलर्जी असते. फळामध्ये स्ट्रॉबेरी, टोमॅटो, काकडी, मशरूम, ओटमील, गहू, मासे, अंडी, कीटक चावल्यानंतर, काही मुंगी चावल्यानंतर, डास चावल्यानंतर, मधमाशी चावल्यानंतर किंवा केसा आळ्या, त्याला अस्वल म्हटलं जातं, जर अंगावर फिरलं तर त्याच्या अलर्जी, त्याच्यामुळे सुद्धा अलर्जी होते आणि आपल्याला अर्टिकेरियाचा त्रास होऊ शकतो. तर आपल्याला ह्याच्यावर उपचार काय आहेत? तर पहिल्यांदा आपण पचन संस्थेसाठी व्यवस्थित ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आपले पचन व्यव चांगले होणे गरजेचं आहे. अपचन असेल तर त्यावर आपण उपचार करून घ्या. बद्धकोष्ठता असेल तर त्यावर उपचार करून घ्या, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये विषारी घटक साठणार नाहीत. त्यानंतर आठवड्यातनं उपवास करणं गरजेचं आहे. जर आपल्याला अलर्जी झाली किंवा अर्टिकेरिया झाला किंवा पित्त उठलं तर आपण मिठाचे पाणी पिलं आणि उलटी करा, त्यामुळे सुद्धा टॉक्सिक शरीरातलं कमी होईल आणि आपल्याला अलर्जी कमी होऊन जाईल. त्यानंतर गुलाब पाणी आणि व्हिनेगर, जर आपल्याला अर्टिकेरिया किंवा पित्त शरीरावर उठलं तर त्याच्यावर जर आपण लावलं तर सुद्धा आपल्याला त्यापासून आराम मिळून जाईल. पुदिन्याचं पाणी आणि गुलाब पाणी ही जर दोन्ही एकत्र मिळून जर आपण त्यावर लावलं तरी सुद्धा आपल्याला फरक पडेल. त्यानंतर पुदिन्याचं पाणी आणि साखर दोन्ही मिसळून जर पिलं तरी सुद्धा आपल्याला यापासून आराम मिळू शकतो. कोवळ्या उन्हामध्ये बसल्यानंतर सुद्धा आपल्याला हा त्रास कमी होऊन जाईल. तर त्यासाठी एक ॲलोपॅथिक ट्रीटमेंट सांगतो, ती घेतली तर तुम्हाला लगेच फरक पडेल. टॅबलेट एव्हिल पन्नास एम जी सकाळ संध्याकाळ, टॅबलेट डेक्झा सकाळ संध्याकाळ जेवणानंतर आणि टॅबलेट ॲसिलॉक दीडशे जेवणापूर्वी सकाळ संध्याकाळ, असं एक दोन ते तीन दिवस घ्या. त्यामुळे तुम्हाला ही पूर्ण आराम मिळून जाईल. तर ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.